हॅलो एव्हरीवन, आजचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे, कारण आज मी तुम्हाला घेऊन चालली आहे झुरिकच्या क्रिसमस मार्केटमध्ये, जिथे विंटर लाईट, क्रिसमस वाईब्स एकत्र येत आहेत. चला तर मग याची सुरुवात आपण लिंड फॅक्टरीकडून डेकोरेट केलेल्या एका मोठ्या क्रिसमस ट्रीपासून करूयात. ही बघा, ही इतकी सुंदर सजावट केलेली आहे, जिथं मुलं बसून फोटोज काढतात, खुश होतात इतकी मोठी मोठी चॉकलेट्स बघून. आपण जशी लहानपणी चॉकलेटच्या बंगल्याची स्वप्न बघायचो ना, अगदी तसं. इथं बघा, मागून एक छोटी ट्रेन येते चॉकलेट्स भरून. हे स्वप्नातल्यासारखं वाटत नाहीये का? क्रिसमस मार्केटची मजाच काही वेगळी आहे. लाईट्स, हसरे चेहरे, क्रिसमस म्युझिक, थंडीत गरमागरम हॉट चॉकलेट आणि इथलं खास Glühwein. प्रत्येक स्टॉलमधून येणारा सुगंध भूक आणखीन वाढवतो. हे क्रिसमस मार्केट साधारण 20 नोव्हेंबरपासून ते ख्रिसमसपर्यंत असं असतं. डेकोरेट केलेल्या लाकडी स्टॉल्समध्ये अशा वेगळ्या वेगळ्या हँडमेड गोष्टी बघायला मिळतात. हा स्टॉल आहे कुकीजचा. इथं हँडमेड कुकीज, कॅन्डीज अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी बघायला मिळतात. त्या कुकीजवर मेसेजेसही लिहिलेले आहेत. आणि काही कुकीज नुसत्याच सुद्धा ठेवलेले आहेत, ज्याच्यावर आपण काही मेसेजेस लिहून दुसऱ्याला गिफ्ट करू शकतो. इथला हा सॉफ्ट टॉईजचा स्टॉल मला फार आवडला. फक्त इथले सॉफ्ट टॉईज छान आहेत म्हणून नाही बरं का, तर इथले काही प्राणी हे त्यांनी खऱ्या प्राण्यांच्या केसांपासून, म्हणजेच मांजराच्या केसांपासून किंवा सस्याच्या केसांपासून बनवलेले आहेत. हे अगदी खरे खरे वाटतात. इथं मी बराच वेळ काढला. खूपच सुंदर आणि बारीकीनं केलेलं काम आहे हे.
हँडमेड गोष्टी ह्या मला पहिल्यापासूनच फॅसिनेट करतात. त्यातून जर इतके सुंदर कलर असतील तर कुणाला नाही बरं आवडणार हे? हे बघा, लाकडी खेळणी, लाकडी टूथपिक्स आणि डेकोरेशनच्या बऱ्याच गोष्टी इथं आहेत. हा आहे हँडमेड सेंटेड कॅन्डल्सचा स्टॉल. इथे अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या हँडमेड गोष्टींचे बरेच स्टॉल्स होते. इथे खाद्यपदार्थांचेही वेगळे वेगळे स्टॉल होते. फक्त युरोपियनच नाही तर वेगळ्या वेगळ्या ठिकाणचे वेगळे वेगळे पदार्थ असलेले हे स्टॉल सगळ्यांना आकर्षित करत होते. इथे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचं चीज बघायला मिळतं. हे सगळे वेगळे वेगळे चीजचे प्रकार आहेत बरं का. स्वित्झर्लंड हा दूध आणि दुधापासून बनणाऱ्या पदार्थांसाठी सुद्धा ओळखला जातो. ख्रिसमस मार्केटचा हा भाग हा लेकजवळचा आहे. इथे बरेच फूड स्टॉल्स आहेत, बार आहेत. डिसेंबरमधल्या प्रत्येक संध्याकाळी हे मार्केट असंच लोकांनी भरलेलं असतं. इथलं लाइटिंग, म्युझिक, लोकांची ही गर्दी, लोकांचा हा उत्साह एकदम फेस्टिव्ह वाईब्स देतात. मार्केटच्या ह्या एरियातला भाग हा मधोमध केलेली बसायसाठीची जागा आहे. म्हणजे वेगळ्या वेगळ्या स्टॉल्सवरून खायला घेऊन येऊन तुम्ही इथं बसून निवांत खाऊ शकता. हा एक वेगळा भाग कुकी हाऊससारखा बनवलेला आहे. इथल्या ख्रिसमसमधला अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ही जालमोली ट्रेन. या ट्रेनमध्ये मुलांना फिरायला मिळतं सँटा आणि एंजल्स बरोबर. इथे सँटा सांगतोय, मी तुमच्या मुलांना घेऊन जातो आणि परत सुखरूप थोड्या वेळात आणून सोडतो, घाबरू नका बरं, बाय बाय.
ही एक साधारण 15 मिनिटाची राईड आहे, ज्याच्यामध्ये 8 ते 9 वर्षापर्यंतची मुलंच जाऊ शकतात. यामध्ये सँटा मुलांबरोबर गाणी म्हणतो, त्यांना चॉकलेट्स देतो, कुकीज देतो, गिफ्ट्स देतो. यातून मुलं एक छान अविस्मरणीय असा आनंद घेऊन परत येतात. झुरिकच्या ख्रिसमसमधला अजून एक अविस्मरणीय भाग म्हणजे सिंगिंग ट्री. यामध्ये या मुलांची उभारण्याची रचना अशी केली आहे की मुलांचाच एक ख्रिसमस ट्री बनतो आणि तो मुलांचा ग्रुप ख्रिसमसची सॉंग्स गातो. बघूया तर मग हा परफॉर्मन्स.
Dunkel und es ist ziemlich kalt und es ist ganz still in unserem Garten. Ja, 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 gut, sie wachen zusammen sein, singen wenn wir gross und klein. Die Weihnachtszeit ist wieder da, ich freu mich so. Gut, sie wachen zusammen sein, singen wenn wir gross und klein. Die Weihnachtszeit ist wieder da. Ich
तुम्हाला माझा हा झुरिकमधल्या ख्रिसमसवरचा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांपर्यंत शेअर करा. परत भेटू. Bye bye.